श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 415. महदाईसाचा उपहार स्वीकार. महदाईसाने सर्वज्ञांना उपहारासाठी विनंती केली. सर्वज्ञांनी विनंती स्वीकारली. महदाईसाने वडे मुख्य करून उपहार तयार केला. सर्वज्ञांना पूजा वसर केला. मग सर्वज्ञांसाठी ताट वाढले. भक्तजनांना पत्रारवाडी टाकल्या. सर्वज्ञांनी सर्वांच्या पत्रारवाडीकडे पाहिले तेव्हा महदाईसाने सर्वांच्या पत्रारवाडीवर वडे वाढले, आपल्या पत्रारवाडीवर वाढले नाही. मग सर्वज्ञांनी विचारले, बाई, या सर्व पत्रारवाडीवर वडा आहे, पण या पत्रारवाडीवर का नाही? महदाईसाने सांगितले, जीजी, मी द्वारावतीला गेली होती. तेथे मला पोटशूळ उठला. त्या दिवसापासून मला उडीदाचे अन्न सहन होत नाही. मग सर्वज्ञांनी आपल्या ताटातील वडा तिला वाढला. नंतर सर्वज्ञांचे जेवण झाले. सर्व भक्तजनांचीही जेवणे झाली. सर्वज्ञांनी गुंडा केला, पानाचा विडा घेतला. त्या दिवसापासून महदाईसाला उडीदाचे अन्न पचू लागले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.